नमस्कार मंडळी, मी पल्लवी गुप्ते अय्यर. आयुष्य खूप सुंदर आहे या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आता सध्या उन्हाळा चाललेला आहे आणि उन्हाळा म्हटलं की आंब्याचा सीझन, सर्वांच्या घरी काही ना काहीतरी आंब्याचे पदार्थ चालूच असणार. आज आपण आंब्यांचाच एक पदार्थ बनवणार आहोत ज्याचं नाव आहे आंबा बर्फी. आंबा बर्फी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघा. आता 2 वाट्या मी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, 1.75 वाट्या साखर घेतलेली आहे, 1 वाटी आंब्याचा पल्प आहे, हा मँगो पल्प, आंब्याचा रस काढून घेतला आणि त्याच्यानंतर त्याला मिक्सरमध्ये छानपैकी मिक्स करून घेतलं आणि हा आंब्याचा आपला गर तयार झालेला आहे. थोडीशी मी 2 चमचे पिठी साखर घेतलेली आहे आणि काजूचे तुकडे आहेत जे डेकोरेशनसाठी आहेत आणि हे ऑप्शनल आहे. नॉनस्टिकची कढई आपण घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता सगळं साहित्य जे आहे वन बाय वन आपण घालूया. सर्वात पहिलं मी आता नारळाचा चव घालते त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर साखर. सर्व मापांसाठी आपण एकच म्हणजे ह्या सगळ्या ज्या वाट्या आहेत सेम मापाच्या आहेत, त्याच्यामुळे जे माप आहे ते व्यवस्थित लक्षात ठेवा. 2, 1.75 आणि 1, 2 वाट्यांचा चव, 1.75 वाट्यांची साखर आणि 1 वाटीचा आंब्याचा आपला पल्प आहे. आता सध्या मी हे सर्व, गॅस बंद आहे अजून माझा. सर्वात प्रथम मी हे सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित आणि त्याच्यानंतर मी गॅस चालू करते. आपण मिश्रण सगळं व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे, गॅस चालू केला आहे आणि सध्या सुरुवातीला आपण मीडियम फ्लेमवर जरी गॅस ठेवला तरी काही हरकत नाही. आता हळूहळू हे मिश्रण पातळ होत जाईल, साखरेचा जसा पाक बनेल तसं हे मिश्रण पातळ होत जाईल आणि मग जसं ते उकळायला लागेल आपल्याला मग थोडासा गॅस जो आहे तो बारीक करायला लागेल. साधारण 5 मिनटं झालेली आहेत. 5 मिनिटांमध्ये बघा चांगली उकळी आली आता आणि आता जरा असं उडतंय हातावरती, त्यामुळे जरा सांभाळून आपल्याला करायला लागेल. गॅस पण बारीक केला आहे मी आता. असा रंगसुद्धा बदलला आहे बघा, ते पण तुमच्या लक्षात येईल. आणि अजून एक सांगायचं म्हणजे ज्या वेळेला मी हा मँगो पल्प बनवला मिक्सरमध्ये जेव्हा घातलेला त्यात थोडंसं केशर घातलेलं मी आणि अर्धा चमचा वेलचीची पावडरही त्यातच घातलेली, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये केशरचा आणि इलायचीचा सुद्धा आपल्याला स्वाद येणार आहे. परत आता मी थोडंसं मीडियम, या मीडियम टू लोच्या ह्याच्यामध्ये आपल्याला कंटिन्युअसली याला स्टर करत राहायचं आहे, अजिबात थांबायचं नाही आहे. कंटिन्युअसली परतावं लागणार आहे, नाहीतर हे खाली लागू शकतं. जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा पॅन अवेलेबल नसेल तर कुठचंही जाड बुडाचं कढई किंवा भांडं तुम्हाला घ्यावं लागेल. अजिबात करपून नाही जायला पाहिजे हे. आणि we have to be very careful main तर.
साधारण अजून 5 मिनटं झाली आहेत. आता बघा हळूहळू हे मिश्रण आहे ना ते घट्ट होत चाललेलं आहे. साखरेचा जो पाक होता तो आता चांगला झाला आहे आणि आता ती सुकायला लागलेली आहे. हळूहळू कढई पण सोडायला लागेल हा मिश्रण जे आहे ते. आणि ह्याचा रंगही छान आला आहे आता आणि ह्याचा खूप सुंदर असा सुवास येतोय आम्हाला. आता बघा एकदमच सुकलेला आहे आणि एक असं आपल्याला व्हाईट लेअर सुद्धा दिसतंय बघा साखरेचं, म्हणजे साखर आता सुकत आलेली आहे. आता हा एकदम जवळ आलेला आहे, होण्याच्या मार्गावरच आहे. आपण जर असं बघितलं तर हा एक पडतोय हा आपला गर खाली. त्याच्यामुळे आता हा आपण काय करूया की गॅस आधी बंद करून टाकूया आणि गॅस बंद झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण 2 चमचे पिठी साखर घालून घेऊया. पिठी साखर घातल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इकडे तुमच्या लक्षात येईल की आता रंगसुद्धा बदलतोय पिठी साखर घातल्यामुळे. आणि मी ऑलरेडी एका थाळीला तूप लावून ठेवलेलं आहे, ऑलरेडी ग्रीस केलेली आहे साजूक तूप लावून. आता 1 मिनिट फक्त जरा त्याला मिक्स करते मी आणि लगेच मग ह्या थाळीमध्ये आपण मिश्रण काढून घेऊया. मिश्रणाला आपण थाळीवर घेतलेलं आहे. या वाटीला पण मी तूप लावलेलंच होतं, त्याच्याने आता आपण ह्याला व्यवस्थित पसरून घेऊया. आपण वड्या थापून झालेल्या आहेत आपल्या. आता आपण पिझ्झा कटरने त्याला कट करून घेऊया. गरम असतानाच कट करायला लागेल, नाहीतर मग कट होणं पण मुश्किल आहे. आपण डेकोरेशनसाठी त्याच्यावरती थोडं काजूचे तुकडे घातलेले आहेत ऑलरेडी. 5-7 मिनटं झालेली आहे. आता आपण वड्या काढून घेऊया. तुम्ही बघू शकता की किती छान झाल्या आहेत बघा वड्या आपल्या, अगदी सहज निघतायत त्या आणि रंगही खूप छान आलेला आहे. आंबा आणि काजू दोन्ही कोकणातले पदार्थ. आंब्याच्या बर्फीवरती आपण काजूचं डेकोरेशन केलेलं आहे. सहज पद्धतीने निघणाऱ्या ह्या वड्या आपल्या अशा तयार झालेल्या आहेत. आपण ह्याला काय म्हणू शकतो की ह्या एकदम अशा खुटखुटीत वड्या बनलेल्या आहेत, कुठेही त्याच्यामध्ये ओलावा नाही आहे, काय नाही आहे. हे बघा वडी मी तुम्हाला एक अशी काढून दाखवली आहे, बघा किती छान आहे. टेक्स्चर बघा त्याचं किती सुंदर आहे, कलर सुंदर आहे. अशी ही वडी तुम्ही नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंट्स द्या, तुम्हाला कशी वाटली आमची ही रेसिपी ते सांगा. आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींबरोबर सुद्धा ही रेसिपी तुम्ही शेअर करा. धन्यवाद.